नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार लीगल सेल पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम शहरवासियांचं आणि आपल्या प्रभातच्या परिवाराला गणेशोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी व्यक्त करतो. मुळात पवारसाहेबांच्या शिवशाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचारांना धरून आम्ही पवारसाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे चाललेलो आहोत आणि ह्या जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे हा धरून शहरातील आमच्या वकील बांधवांच्या माध्यमातून जास्तीत जास्त वकील बांधव पक्षाला जोडण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. आणि ह्या माध्यमातून आम्ही आता तिन्ही आपल्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर ह्या माध्यमातून शहरातून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना व पुरोगामी विचारांना मानणाऱ्या उमेदवारांना आमच्या वकील बांधवांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत हे विचार पोहोचवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तसेच पक्षाला व पक्षाच्या ध्येयधोरणांना जनतेपर्यंत कसं पोहोचवता येईल जास्तीत जास्त ह्याच्यासाठी माझा प्रयत्न पूर्णपणे राहील. तसंच या ठिकाणी आपल्याला एक सुचवू इच्छितो की शहराध्यक्ष पदावर माझी नियुक्ती झाल्यानंतर मी आमच्या सर्व वकील बांधवांशी चर्चा करून शहरामधील सर्व मान्यवरांशी चर्चा करून की मी आमची कायदा आघाडीची जी कार्यकारिणी आहे ह्याच्यावरती मी पूर्णपणे काम केलेलं आहे आणि करत आहे. तसंच ती केलेली कार्यकारिणी घोषित करण्यापूर्वी मला आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आशिषजी देशमुख साहेब तसेच आमचे उपाध्यक्ष सुहास पडवळ साहेब यांच्याशी चर्चा करून त्यानंतर त्यांच्या मान्यतेने ती कायदा आघाडी मला जाहीर करायची आहे. आता कायदा आघाडीवरती काम पूर्णपणे झालेलं आहे आमचं. थोड्याच दिवसामध्ये, येत्या 2-4 दिवसामध्ये कदाचित कार्यकारिणी आमची घोषित पण होईल. फक्त त्यांची मान्यता घेणं आणि पक्षाला जास्तीत जास्त फायदा कसा होईल ह्या माध्यमातून कार्यकारिणी डिसाईड करणं, एवढं झाल्यानंतर कार्यकारिणी आम्ही निश्चितपणे जाहीर करू.